बाराव्या शतकापासून यवनांची आक्रमणं भारतावर सुरू झाली, पण या आक्रमणांसोबतच भारतामध्ये आल्या काही अशा भेटी ज्या भेटींचं अस्तित्व आजही बऱ्याच घरांमध्ये आढळते. महाराष्ट्रीय खाद्यसंस्कृतीचं जतन करताना इथे वसलेल्या मुस्लिम समुदायाच्या खाद्यसंस्कृतीला नजरअंदाज करता येणार नाही आणि याच संपन्न खाद्यसंस्कृतीची झलक आपल्याला पाहायला मिळते ते काही खास मुस्लिम पाककृतींमध्ये. मग ते कोकणी मुस्लिम बांधवाच्या घरी बनवले जाणारे सांदण असो किंवा सोलापुरी मुस्लिम बांधवाच्या घरी बनवलेला मलिदा असो किंवा विजापूर संस्थान म्हणजे आदिलशाहीतून MAHARASHTRA त दाखल झालेले चोंगे असोत. चोंगे एक ऐतिहासिक वारसा लाभलेली पाककृती. चला मग आज बनवूया स्वर्गीय चवीची अनुभूती देणारे चोंगे. चोंगे बनवण्यासाठी आपल्याला लागेल एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी गूळ, एक चमचा सुंठ बडीशेप पूड, अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं, अर्धी वाटी फुटाण्याच्या डाळीची पूड, गरजेनुसार खसखस, चवीपुरतं मीठ आणि आवडीनुसार तूप. सर्वप्रथम गुळात पाणी मिसळून या गुळाचा पाक तयार करून घ्या. आपल्याला गुळाचा दोन तारी पाक तयार करायचा आहे. साधारणतः पाच मिनिटात पाक तयार झाला की गॅस बंद करा. आता गव्हाच्या पिठात चिमूटभर मीठ घालून घट्टसर कणिक मळा. आता या कणकेचा एक लहान गोळा घेऊन त्याचा जाडसर रोट लाटा.
लक्षात ठेवा की हा रोट आपल्याला अगदी जाड हवाय. यानंतर तापलेल्या तव्यावर हा रोट दोन्ही बाजूंनी छान शेकून घ्या. हा रोट फुगता कामा नये याची खास काळजी घ्या. भाजलेला हा रोट एका परातीत काढून घ्या व गरम असतानाच हाताला कोरडं पीठ लावून या रोटला दाबून दाबून अशा प्रकारे याच्या कळ्या पाडा. रोटला पूर्णपणे सलग अशी गोलाकार नक्षी काढून घ्या. अशा प्रकारे नक्षी तयार झाली की या रोटवर गुळाचा पाक ओता.
रोट पाकात पूर्ण भिजेल एवढा पाक यावर ओता. आता वरून यावर किसलेलं सुकं खोबरं पसरवा. मग त्यावर सुंठ बडीशेप पूडही घाला. आता यावर खसखस पेरा. यानंतर फुटाण्याच्या डाळीची पूड भुरभुरवा. वरील सर्व जिन्नसांचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. सर्वात अखेरीस यावर तुपाची धार सोडा आणि हे चोंगे किमान पाच ते सहा तास हवाबंद डब्यात मुरवत ठेवा. पाकात छान मुरल्यानंतरच चोंग्याची चव बहरून येईल. सहा तासांनंतर तयार होतील स्वर्गीय चवीचे चोंगे. लुप्त होत असलेले चोंगे लहान मुलांच्या तब्येतीसाठी अतिपौष्टिक, त्यामुळे ही पारंपरिक पाकविधी तुम्ही नक्की घरी करून पहा आणि आपला अभिप्राय आम्हाला जरूर कळवा.